पुढे या ना आपण.
वरती बाग होता.
तिकडे उभं करायला पाहिजे होतं आणि सर्व लोकांना असं उभं करा.
गारपीटचा जो ठरलेला पिरियड आहे तो 30 एप्रिलपर्यंतचा आहे आणि आता आपल्याकडे गारपीटपेक्षा वाऱ्याचा वेग जास्त आहे, म्हणजे जो 1 मार्चपासून ते 31 जुलैपर्यंत त्याचा कवर आहे, तर तो पण इंटिमेशन टाकताना त्याच्यात आता दिसणार नाही याच्यात की गारपीटचं. आणि गारपीटपेक्षा वाऱ्याचा वेगामुळेच आपलं नुकसान जास्त झालं आहे, त्याच्यामुळे वाऱ्याचा वेगच टाकावा. म्हणजे तिथं जर आपण हे टाकलं गारपीट, हो मी
हे तुम्ही करा बाबा, नाही तर मला मारतील बरं लोक इथं.
काल सगळ्यांना सांगितलं, भाऊ होते काल याच्यात सगळ्यांना हेच सांगितलं की या छोट्या छोट्या गोष्टी.
मला माहित नाही कसं करायचं, तुम्ही करा. या ठिकाणी सरकारकडनं पंचनाम्यांची सुरुवात झालेली आहे आणि आता या ठिकाणी कलेक्टर महोदय असतील किंवा कृषी अधिकारी असतील, MSCBचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, सगळी मंडळी आमच्याबरोबर आहे. त्यामुळे हे पंचनामे आटोपल्यानंतर निश्चितपणाने शेतकऱ्या भरपाई मिळणार आणि 10:30 वाजता आम्ही विमा कंपनीबरोबर सुद्धा या ठिकाणी बैठक लावलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याच्याकरता आमचे सगळे 100% प्रयत्न आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी MSCBचे पोल पडल्यामुळे लाईट विस्कळीत झालेली आहे, पाणी व्यवस्था विस्कळीत झालेली आहे, झाडं कोलमडलेली आहे. त्याच्यामुळे चौफेर नुकसान झाल्यामुळे प्रशासन आपल्या परीनं जोरात तयारी करून काम करत आहे.
विमा कंपन्यांचे बऱ्याच वेळेला वाईट अनुभव आलेले आहेत की पंचनामे होतात, सगळं होतं, नंतर मात्र मदत करताना मोठ्या अडचणीचा सामना शेतकऱ्यांना करावा.
त्याच्यामधल्या काही छोट्या मोठ्या ज्या त्रुटी आहेत, आत्ताच कलेक्टरांनी सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितलं की कशा पद्धतीनं आपलं माहिती भरायला पाहिजे, ती सुद्धा प्राथमिक माहिती शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे आणि शेतकरी सुटणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.